नवीन व्यवसाय जर सुरू करायचा असेल म्हशीविषयी तर मला कमेंट करा. हे बघा, आपण एका म्हशीपासून सुरुवात केली. आज आपल्याकडं तीन म्हशी आहेत दुधाच्या, दोन आहेत जाफर आणि एक आहे मुरा. तर आपण जाफर आणि मुरा ह्या निवड का केली, तर आपण काही लोक म्हणायचे मुरा म्हैस चांगली आहे आणि काही म्हणायचे जाफर म्हैस चांगली आहे. त्याहून आपण डिपेंड घेतला तर म्हणलं आपण लोकांचा अनुभव घेता, आपण स्वतः अनुभव घेऊ. आपण दोन जाफर घेतले आणि एक मुरा घेतली. हे बघू शकता, आपण रेडीमेड दावण बनवले. तुम्हाला काय काय आपल्याकडून नवीन नवीन जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो. सुरुवात कशी करायची, काय करायची. आपण एका म्हशीपासून सुरुवात केली. ही आहे आपल्याकडं बारा तेरा लिटर दूध देणारी म्हैस. ही आहे सर्वात मोठी जाफर, आपण घेतलेली एक लाख तीस हजाराला. ही देते चौदा ते पंधरा लिटर दूध. आणि ही मुरा म्हैस आहे, ही देते तेरा प्लस दूध. ही आता जाणलेली आहे आणि ही आहे तिची पारडी. आपल्या एका म्हशीला वघर नाही आहे ह्या मोठ्या जाफरला. आपण असं छोटंसं सेटअप केलेलं आहे आपलं. सुरुवात आपण एक कुटी मशीनसुद्धा घेतलेली, तीसुद्धा तुम्हाला दाखवीन मी पुढच्या टॉपिकमध्ये. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अशी सुरुवात केलेली आहे आपण.